नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी जेवताना तोंडी लावण्यासाठी खमंग अशी शेंगदाणा आणि सुक्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. तर इथे मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. शेंगदाणे खरपूस भाजले म्हणजे चटणी ही अगदी खमंग लागते. इथे बघू शकता शेंगदाणे अगदी खरपूस भाजलेले आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये इथे मी एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर कापूनही घेऊ शकता. आता मी हे खोबरं याच्यामध्ये टाकून घेते आणि कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, कारण तर सुकं खोबरं लवकर भाजलं जातं. कमी गॅसवरती खोबरं भाजलं म्हणजे अगदी खरपूस भाजलं जातं आणि खमंग अशी चटणी तयार होते. आता खोबरंही चांगलं भाजलेलं आहे. याच्यावरती हलकेसे सोनेरी डाग आलेले आहेत. सोनेरी कलर येईपर्यंत सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं सुकं खोबरंही ज्याच्यामध्ये आपण शेंगदाणे काढले होते त्याच्यामध्येच काढायचं आहे. आता त्याच कढईमध्ये इथे मी सुकी बेडगी मिरची घेतलेली आहे. ही बेडगी मिरची असते ती कमी तिखट असते आणि याचा कलरही खूप छान येतो. तर इथे मी ह्या पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत. काही मिरच्या हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत, कमी गॅसवरतीच भाजायच्या आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये जर थोडंफार मॉइश्चर असेल तर ते कमी होतं आणि चटणी आहे ती चांगली भरपूर दिवस टिकली जाते. मिरची ही चांगली भाजलेली आहे. आता ही भाजलेली बेडगी मिरची ही मी याच ताटामध्ये काढून घेत आहे. आता त्याच कढईमध्ये इथे नऊ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या ही आपल्याला हलकेसे याच्यावरती सोनेरी डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता लसणावरती हलकेसे सोनेरी डाग आलेले आहेत. आता हा भाजलेला लसूण ही आपण ताटामध्ये काढून घेऊया. ते आपण एकाच ताटामध्ये सर्व साहित्य काढलेले आहेत आणि हे सर्व भाजलेले साहित्य आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. अगदी खमंग आणि खरपूस सर्व साहित्य भाजलेले आहेत. इथे आता भाजलेले सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला मिरची बारीक करून घ्यायची आहे. एकत्र सर्व बारीक केलं तर व्यवस्थित चटणी तयार होत नाही. तर सुरुवातीला मी फक्त मिरचीच बारीक करून घेत आहे.
इथे बघू शकता भाजलेली मिरची बारीक करून घेतलेली आहे. आता हे जे आपले भाजलेले शेंगदाणे, खोबरं आणि लसूण आहे तेही याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर आता सर्वच मी याच्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. सुरुवातीला मी भाजलेले शेंगदाणे टाकत आहे. आता मी याच्यामध्ये भाजलेलं सुकं खोबरंही टाकत आहे आणि इथे मी भाजून घेतलेला लसूणही टाकत आहे. आता हे शेंगदाणे, खोबरं आणि लसूण बारीक करताना काय करायचं आहे तर पल्स मोडवरती बारीक करायचं आहे, म्हणजेच ऑन ऑफ करत बारीक करायचं आहे. कारण तर हे बारीक करताना मिक्सरचं भांडं आहे ते गरम होतं आणि त्याच्यामुळे खोबरं आणि शेंगदाणे आहे ते तेल रिलीज करू शकतात आणि चटणी आहे ती ओलसर होऊ शकते. जर आपल्याला मोकळी सुटसुटीत चटणी हवी असेल तर ऑन ऑफ मोडवरती हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय सर्व साहित्य चांगलं बारीक केलेलं आहे. ज्याप्रमाणे आपल्याला चटणीला हवं असतं त्याप्रमाणे, जशी आपण भरड दळतो त्याप्रमाणे दळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ नेहमी चटणी बनवताना शेवटीच टाकायचं आहे, कारण तर आता सर्व साहित्य बारीक केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित प्रमाण कळतं किती मीठ टाकायचं ते. आता मीठ टाकल्यानंतर अजून एकदा ऑन ऑफ मोडवरती चांगलं बारीक करून घेते, म्हणजे काय होईल, मीठ व्यवस्थित पूर्णपणे चटणीमध्ये मिक्स होईल. इथे बघू शकता मीठ टाकल्यानंतर ऑन ऑफ मोडवरती म्हणजेच पल्स मोडवरती मी चटणी तयार करून घेतलेली आहे. इथे बघू शकता कलरही अगदी छान आलेला आहे, अगदी अप्रतिम अशी चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे बघू शकता मस्त अशी मोकळी सुटसुटीत खमंग शेंगदाणा आणि सुक्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. मी इथे व्हिडिओमध्ये ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्याप्रमाणे तुम्हीही अशाच पद्धतीने मोकळी सुटसुटीत चटणी बनवू शकता. ही चटणी आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो. आपल्याकडे जेवताना तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीने चटणी खाल्ली जाते. ही चटणी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर तसेच पांढऱ्या भाताबरोबरही खाऊ शकतो. अगदी खमंग आणि Tasty लागते. तुम्हाला ही सुक्या खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.